पत्रकाराला धमकी देणे पडले महागात, अरोली पोलिसांनी दिला धमकी देणाऱ्याला चोप. नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी दिले आदेश. सावधान, पत्रकारांना धमकी देणे पडेल आता महागात. घटनेत सत्यता आढळल्यास ॲक्शन घ्या. आता रामटेक नंतर अरोली इथे पत्रकाराला धमकी दिल्याची, जीवे मारण्याची घटना समोर आली. एसपी हर्ष पोद्दार यांचे नागपूर ग्रामीण प्रत्येक ठाणेदारांना आदेश. जिल्ह्यातील पत्रकारांची एसपी दालनात बैठक. पत्रकाराला जीवे मारण्याची धमकीचे प्रकरण. जिल्ह्यातील पत्रकार वर्ग आर या पारच्या मुद्रेत. पत्रकार अडचणीत आल्यास त्वरित त्यांच्याशी संपर्क साधा आणि मदत करा आणि पत्रकारांशी आदराने बोला, नाहीतर तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल. गैरवर्तन करणाऱ्या नागरिकास एफआयआर नोंदवला जाईल. हीच बाब लक्षात घेऊन प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाचे प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया अध्यक्ष मार्कंडेय काटजू यांनी राज्य सरकारांना व पोलीस यंत्रणा यांना ताकीद दिली असून पत्रकारांशी गैरवर्तन करू नये अशा सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातील अध्यक्ष अमोल खडोतकर, उपाध्यक्ष पंकज चौधरी, सचिव अजय मेहरकुळे व व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्य, जिल्हा अध्यक्ष श्री दिलीप घोरमारे, अनेक पत्रकार संघातील पत्रकार बांधव यांच्या नेतृत्वात हल्लीच पत्रकाराला धमकी देण्याचा प्रकार रामटेक तालुक्यात झाला. यावर नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी कारवाई करावी असे आदेश दिले. यातूनच असे लक्षात येते की हर्ष पोद्दार यांनी रौद्ररूप धारण केले, यावरून स्पष्ट होते. असाच एक प्रकार मौदा तालुक्यातील अरोली या गावी झाला. याच गावातील पत्रकाराला एका व्यक्तीने धमकी दिली. प्रकरण हे पोलीस स्टेशन अरोलीपर्यंत पोहोचले. हे प्रकरण समोर येताच अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांनी 24 तासाच्या आत त्या व्यक्तीस चांगलाच चोप दिला. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे त्यांच्यावर धमकी देणे किंवा आक्षेपार्ह टीका टिप्पणी करणे आता महागात पडणार असल्याचे यावेळी ठाणेदार स्नेहल राऊत यांनी स्पष्ट केले. यावेळी राऊत यांनी टोकाची भूमिका घेतली. ट्रॅफिक असो वा कुठल्याही प्रकारची अपराधिक कृत्य असो, त्यांना धडा शिकविण्याचा निर्धार केला असून सर्वत्र त्यांचा कामाची प्रशंसा होताना दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार यात दीड मात्र शंका नाही. कोणत्याही ठिकाणी हाणामारी किंवा गदारोळ झाल्यास पोलीस पत्रकारांच्या कामात हस्तक्षेप करू शकत नाहीत. पोलीस पत्रकारांना जशी गर्दी हटवतात तशी वागणूक देऊ शकत नाही. पोलीस किंवा अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. काटजू म्हणाले, पत्रकार त्याचे काम सार्वजनिक ठिकाणी करतात, पण ते गर्दीचा भाग नसतात. त्यामुळे पत्रकारांना त्यांच्या कामापासून रोखणे हे माध्यमाच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. यासंदर्भात प्रेस कौन्सिलने देशाचे कॅबिनेट सचिव, गृह सचिव, मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि सर्व राज्यांच्या गृह सचिवांना सूचना पाठवल्या असून पत्रकारांसोबत पोलीस किंवा निमलष्करी दलाकडून होणारा हिंसाचार खपवून घेतला जाणार नाही, असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे.
पत्रकारांवर असे कोणतेही कृत्य होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी. पत्रकारांसोबत पोलिसांनी केलेला हिंसाचार हा प्रसारमाध्यमांच्या स्वातंत्र्याच्या अधिकाराचे उल्लंघन मानला जाईल आणि घटनेच्या गैरवर्तन करणाऱ्या पोलीस किंवा जनतेवर फौजदारी गुन्हा देखील दाखल केला जाईल. हीच बाब गृहीत घेता नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी पत्रकारांना धमकी देणे यासारखे अनेक प्रकार झालेत तर धमकी देणाऱ्यांवर कारवाई करावी असे आदेश दिले आहे.